योगदंडाच्या विधिवत अशा पूजनानं शुक्रवार दिनांक 10 जानेवारीपासून ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना मंगलमय वातावरणात प्रारंभ होणार आहे.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी ही माहिती गुरुवारी एका पत्रकार परिषदेत दिली. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे लाखो भक्तगणांना वेध लागून राहिलेले असतात. अलौकिक अशा या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना शुक्रवारपासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ होत आहे. शुक्रवार दिनांक 10 जानेवारीपासून रूढी परंपरेप्रमाणे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचं शुक्रवार पेठेतील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात विधिवत पूजन करण्यात येऊन मंगलमय वातावरणात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ होईल. यात्रेतील सर्व दिवसांचे धार्मिक विधी हे रूढी परंपरेनुसार आणि वेळेवर पार पडतील असं राजशेखर हिरेहब्बू यांनी यावेळी सांगितलं. यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. विशेषतः लहान मुलं हे नंदीध्वज घेऊन यात्रेत सहभागी होण्याचं आणि मिरवणूक काढण्याचं प्रमाण वाढलं आहे. यंदाच्या वर्षी लहान मुलांना नंदीध्वज घेऊन यात्रेत सहभागी होऊ दिलं जाणार नाही किंवा त्यांना मिरवणूकही काढू दिली जाणार नाही. पालकांनीही या संदर्भात दक्षता घ्यावी असं आवाहनही राजशेखर हिरेहब्बू यांनी केलं.
शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या दिनांक 13/1 12/1/2025 पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. 12 तारखेला एंडी मंजन जे हळदीचा कार्यक्रम, 13 तारखेला अक्षताचा कार्यक्रम, 14 तारखेला होमविधीचा कार्यक्रम, 15 तारखेला शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम, 16 तारखेला कपडकळ्याचा कार्यक्रम, हे 5 दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. ह्या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी एक विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा पुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धरामेश्वर चरणी असं प्रार्थना करू की येणारा हा जो 2025 जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे.
दरम्यान या प्रसंगी यात्रेतील प्रमुख कुंभार मानकरी यांच्याकडून यात्रा काळात संपन्न होणाऱ्या विविध धार्मिक विधींची माहिती भीमाशंकर मेहत्रे यांनी दिली. यात्रा सोहळा आणि यात्रेतील सर्व धार्मिक विधी यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन या निमित्तानं भीमाशंकर मेहत्रे तसंच महादेव मेहत्रे कुंभार यांनी केलं.
वाड्यात 56 घागरींची विधिवत मानकरी योगीराज कुंभार यांनी पूजा केल्यानंतर हिरेहब्बू यांना सुपूर्द करण्यात येतो. त्यानंतर 12 तारखेला सकाळी एण्णी मजलला लागणारे घागरीची पूजा योगीराज कुंभार यांच्या हातून होऊन योगीनाथ शिवशेट्टी यांना सुपूर्द करण्यात येतो. त्यानंतर 68 लिंगांसाठी नंदीध्वज मार्गस्थ होतात. त्यानंतर 13 तारखेला सकाळी अक्षदाच्या सकाळी पंचामृत घागरीची योगीराज कुंभार यांच्या हस्ते कुंभारवाड्यामध्ये विधिवत पूजा करून योगीनाथ शिवशेट्टी यांना देण्यात येतो. तो पंचामृत घागरी शिवशेट्टी यांनी संमती कट्ट्यावर नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा योगीराज कुंभार यांच्या हस्ते झाल्यानंतर ते अमृतलिंगासाठी पंचामृत घागरीचे अभिषेक करतात. त्यानंतर 68 लिंगांना नंदीध्वज मार्गस्थ होतात आणि 14 तारखेला सकाळी होमकट्ट्यावर दोन्ही लिंगांची विधिवत पूजा योगीराज कुंभार यांच्या हस्ते होते. त्यानंतर सर्वांचे नैवेद्य त्या ठिकाणी माता कुमारवी देवींना देण्यात येतो. संध्याकाळी 7:30 वाजता शाह ऑप्टिकलजवळ नंदीध्वज पहिली नंदीध्वजाला फडी बांधल्यानंतर होमकट्ट्यावर माता कुमारव्वा देवीचे प्रतिकात्मक रूप योगीराज कुंभार आणि मल्लिकार्जुन कुंभार यांच्या हस्ते करण्यात येतो. नंदीध्वज होम मैदानावर आल्यानंतर त्या ठिकाणी हिरे अब्बू यांनी होमकुंडात उतरून माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक रूप तयार करतात. त्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा वेढा दिला जातो. त्यानंतर होम विधीचा कार्यक्रम संपन्न होतो.
या पत्रकार परिषदेला यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू कुंभार तसंच अन्य सर्व मानकरी, नंदीध्वजांचे मास्तर आणि मान्यवरांची उपस्थिती होती.